काही दिवस झाले की केसांना आपण mehandi नेहमीच लावत असतो, पण त्या मेहंदीमध्ये जर काही घरातलेच 2-4 पदार्थ जर टाकले तर त्याचा आणखीन सुद्धा फायदा होतो. तर त्यासाठी पहिले घेतलेली आहे मी मेथीचे दाणे. मेथीचे दाण्याचं जे महत्त्व आहे त्याच्यामध्ये भरपूर असे घटक आहे. तर त्याच्यानंतर घेतलेली आहे मी जास्वंदाची फुलं, 4-5च जास्वंदाचे फुलं तर अंगणामध्ये प्रत्येकाच्या अंगणामध्ये झाड असतं आणि त्याला हे आलेले असतात. मेथीचे दाणे घरामध्ये असतातच. त्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता ही जवळपास झाड आहेच, दारी जर नसलं तर अगदी शेजारी 2-3 घरं झाले की एक कढीपत्त्याचं झाड तर सहज मिळतं किंवा मार्केटमध्ये विकत पण मिळतात. तर कढीपत्त्याचे 2-3 याचे फांदीचे ते पानं घेतलेले आहे. आणि कडुनिंब, कडुनिंब पण बऱ्याच ठिकाणी झाडं मोठे मोठे आहेत. तर हे 4-5 वस्तू घेतलेल्या आहेत. आणखी एक वस्तू आहे अजून पुढे, ते नंतर मिसळवायची आहे. अगदी कमी कमीच प्रमाण घेतलं, 3-3 4-4 या कडुनिंबाच्या याचे 3 फांद्या घेतल्या छोट्या त्या. त्यानंतर कढीपत्त्याचे 2-3च घेतलेले आहे, 3 फुलं घेतलेले आहे जास्वंदाचे. आणि मेथीचे जे दाणे आहे ते 2 चमचे, एक चमचा थोडासा मोठा भरून घेतलेला. आणि हे पाणी घेतलं एक ग्लासभर आणि त्याच्यामध्ये हे चांगलं उकळून घ्यायचं. त्याचा रंग पूर्ण त्या फुलाचा रंग पाण्यामध्ये येतो, त्यानंतर मेथीचा जो रंग आहे तो पण त्याच्यामध्ये उतरतो आणि त्या पाण्याचा जो रंग आहे तो थोडासा असा लालसर होतो आणि वास पण छान येतो याचा. हे चांगलं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी आटवू नाही द्यायचं, तर त्याला उकळी आली चांगली की रंग बदलायला सुरुवात होऊन जाते. चांगली उकळी येऊ द्यायची, जशी इथे दिसत असेल तुम्हाला. तर त्याचा जो रंग आहे तो पूर्ण बदलायला सुरुवात होऊन जातो, त्या पाण्याचा रंग लाल होतो. तर तेव्हा गॅस बंद करायचा. पाणी एकच ग्लास टाकायचं, लागलं तर परत वरून दुसरं घेऊ शकतो, पण हे पाणी जर उरलं तर त्यातलं जो अर्क उतरलेला आहे पाण्यामध्ये तो पण चालला जाईल. तर पाणी एक ग्लास भरच उकळून घ्यायचं आणि बाकीचं लागलं तर वरून साधं पाणी जे आहे आपलं नॉर्मल ते आपण टाकू शकतो. आणि हे आता उकळलेलं आहे चांगलं, गॅस पण बंद केला. याला थोडं थंड होऊ द्यायचं, कारण गरम गरमच जे मेहंदीमध्ये जर भिजवलं तर थोडे त्याचे गोळे तयार होऊ शकतात. तर थोडंसं थंड होऊ द्यायचं, खूप नाही झालं तरी चालेल, पण थोडंसं त्याची जी वाफ आहे ती जाऊ द्यायची. हे साईडला ठेवून द्यायचं.
एक 2-3 मिनटं त्याची वाफ गेली की नंतर मग लगेचच्या लगेच जर गाळलं तर ती वाफ पण चेहऱ्यावर येण्याची शक्यता असते, तर त्याच्यामुळे थोडीशी वाफ जाऊ द्यायची, त्याच्यानंतर हे गाळून घ्यायचं. कारण गरम भांडं असतं, कधी हातातून पडेल सांगता येत नसतं. तसं तर पडत नाही, ते एकदा सवय झालेली असते, पण ज्या नवीन मुली आहे त्यांना थोडंसं जपलेलंच बरं. तर जे भांडं आहे ते चांगलं वाफ जाऊ द्यायची त्याची आणि त्याच्यानंतरच गाळून घ्यायचं. आता हे पाण्याचा रंग तुम्हाला दिसत असेल की लालसर झालेला आहे. इथे mehandi वापरणार आहे मी गणपतीची, ब्लॅक कलरची आहे ही. तर माझ्या केसांना ही सूट झाली, 1-2 वेळा वापरली मी तर जे पांढरे केस होते माझे काळे जास्त दिवस टिकले, पण काही केसांना ही mehandi सूट होत नाही. लावल्यानंतर 2-3 दिवसामध्ये जे पांढरे केस आहे ते दिसायला सुरुवात होऊन जातात. तर तुम्ही जी mehandi वापरत असाल तीच वापरा. ही मी दाखवते व्हिडिओमध्ये म्हणून तुम्ही ही वापरू नका, कारण ही सूट होतेच असं नाही. काहींना सूट होते, काहींना होत नाही. काहींच्या अगदी तिसऱ्या दिवशीच पांढरे केस दिसायला लागतात. तर त्याच्यामुळे तुम्ही जी mehandi वापरता तीच वापरा. यातलं जे पाणी आहे थोडंसं काढून ठेवलं मी साईडला, कारण जर पातळ झाली तर परत पंचायत झाली असती, तर त्याच्यामुळे थोडंसं काढून ठेवलं, ते पूर्ण लागणार आहेच. आणि इथे 1 चमचा भरून कॉफी पावडर टाकलेली आहे, याने पण चांगला रंग येतो. मिक्स करून घ्यायचं कॉफी आणि त्याच्यानंतर मेहंदीचे केस कसे आहेत त्याच्यानुसार मेहंदीचे पाकिट पण कोणाचं एका पाकिटामध्येच लावून होतं तर कोणाला 2 लागतील. माझे केस थोडे दाट आहे त्याच्यामुळे मला 3 पाकिटही थोडेसे असे म्हणजे थोडीशी नपूर येतेच, तर पण व्यवस्थित होऊन जातं. 4 पाकिटं जास्त होतात आणि 3 पाकिट जर थोडंसं कुठेतरी कमी वाटल्यासारखं वाटतं आज, पण 3 पाकिटच घेतलेली आहे मी. आता घट्ट झाली तर जे काढून ठेवलेलं पाणी आहे ते टाकून परत जसं लागेल तसं भिजवायचं आहे. खूप पातळ पण झाली की ती चेहऱ्यावर उतरते पूर्ण, आणि घट्ट जर झाली तर लागत नाही चांगली. तर जशी mehandi आपण नेहमी जशी भिजवतो त्याच पद्धतीने भिजवायची आहे. आता अगोदर केस शॅम्पूने धुवून अगोदरच्या दिवशी धुवून ठेवलेले आहे मी. त्यानंतर हातामध्ये घातलं, कारण हा काळे होतात याने हात. जी ही गणपती छाप जी हिरवी mehandi आहे ती जर लावली तर हात थोडेसे लाल होतात आणि या मेहंदीने काळे होतात, त्याच्यामुळे हातामध्ये घातलेलंच बरं. आणि माझे काही खूप पांढरे नाहीये, मध्ये थोडेफार आणि इथे कानाच्या जवळ आहेत थोडेफार, जास्त नाही, आणि मधले काही दिसत नव्हते. लावण्याची जी डिटेल पद्धत आहे ती मी तुम्हाला 2-3 वर्षाच्या अगोदर एका व्हिडिओमध्ये पूर्ण सांगितलेली आहे.
जशी पार्लरमध्ये mehandi लावून देतात त्या पार्लरवाल्या, त्याच पद्धतीने आपण पण इथे लावू शकतो. घरी लावणं ही mehandi काही खूप कठीण नाही आहे, अगदी सोपी पद्धत आहे, फक्त वेळ द्यावा लागतो. काही जणींना घरी लावणं कठीण वाटतं आणि लगेच पार्लरमध्ये जातात, तर पार्लरमध्ये जायची काहीच आवश्यकता नाही या छोट्या छोट्या गोष्टीसाठी. तर थोडंसं पाणी कमी पडलं होतं इथे, घट्ट व्हायला लागली होती ती नंतर नंतर, तर पाणी टाकलं आणि पूर्ण लावून घेतली. लावून घेतल्यानंतर याला चांगलं सुकू द्यायचं आणि सुकल्यानंतर साधं जे पाणी आहे त्याने धुवून घ्यायची ती mehandi. शॅम्पूचा वापर आज नाही करायचा, दुसऱ्या दिवशी धुवायचा आहे शॅम्पूने केस. आणि धुतल्यानंतर चांगलं तेल लावायचं, म्हणजे त्याच्यामध्ये ज्या गुंता आहे त्या होत नाही आणि त्याच्यानंतर केस पण आपले तुटत नाही. तर मेहंदीने चांगली सुकू द्यायची mehandi, त्याच्यानंतर गरम पाण्याने चांगली धुवून घ्यायची. पूर्ण ती mehandi आहे ती जितकं शक्य होईल तितकी ती जायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर तेल लावायचं चांगलं. तेल लावल्यानंतर खूप अशी शाईन वाटते केसांना आणि केस पण असे हलके हलके होऊन जातात, छान वाटतात. तर तेल लावलं इथे आणि असे छान चमकून राहिले केस. त्याच्यानंतर आता दुसऱ्या दिवशी हे धुवून काढेल परत शॅम्पूने. आता हे साध्या पाण्यानेच धुतलेले होते आणि माझे कुरळे केस आहे त्याच्यामुळे खूप असं तुम्हाला सिल्की नाही दिसणार, तर ते कुठेतरी जमा झालेले दिसतातच हे करले केस.
mehandi धुतल्यानंतर लगेच त्याला भरपूर असं तेल लावून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पूने केस धुवायचे. ज्या दिवशी mehandi लावली त्या दिवशी नाही धुवायचे, हे तर सर्वांना माहिती असेलच. आणि आता केस धुतल्यानंतर तेल लावलेलं नाही तरी पण शायनिंग खूप आहे अशी. जे कर्ली हेअर असतात त्यांना थोडासा ड्रायपणा जास्त असतो. माझे हे जे केस आहेत ते खूप कर्ली आहे, त्याच्यामुळे तेल हे लावावंच लागतं. तेल जर नाही लावलं तर खूप असे ड्राय दिसतात. आणि आता मी तेल लावलेलं नाही धुतल्यानंतर, चांगले सुकले ते आणि सुकल्यानंतर तुम्हाला दाखवते शायनिंग. त्याच्यामध्ये असं वाटतं आपल्याला की तेल लावलेलं आहे, पण आता हे तेल लावलेलं नाही. छान दिसतात. तर एक दोन वस्तू या ज्या आहे त्या जर मिक्स केल्या, mehandi तर आपण लावतोच, महिना दोन महिन्यातून लावावीच लागते. आणि जी ब्लॅक mehandi आहे गणपती मी लावली, तर याचे जे पांढरे केस आहेत तर काहींचे केस खूप लवकर त्याची जी mehandi आहे ती चालली जाते. काही केसांना सूट होते ती mehandi, काही केसांना सूट होत नाही, लगेच पांढरे दिसायला सुरुवात होतात. पण माझ्या केसांना बरेच दिवस आता ही चांगले राहतात आणि जास्त का पांढरे नाही आहे, साईडनं साईडनंच झालेले आहे आणि मध्ये असतील, मध्ये काही लक्ष नाही एवढं. तर साईडनं इथे आणि इथे खूप लवकर पांढरे होतात. पण ही mehandi मला तरी सूट झाली आणि काहींना ही mehandi सूट होत नाही. तर त्याच्यामुळे जी mehandi तुम्ही सध्या लावत आहात तीच लावा, त्याच्यामध्ये बदल नका करू. पण लावताना फक्त त्या मेहंदीमध्ये भिजवताना ह्या ज्या काय आहे 2-3 वस्तू ह्या ॲड करू शकता. परत आणखीसुद्धा तुम्हाला काही माहिती असेल तर ते पण टाकू शकता. म्हणजे तेवढंच आपण mehandi तर लावतोच, पण त्याच्यामध्ये ह्या वस्तू ॲड केल्या तर आणखीन थोडंसं हे होतं. तर पाहू शकता तुम्ही, खूप म्हणजे शायनी आहे. तेल लावलेलं नाही याला मी अजून, पण तरी पण अशी शाईन आली थोडी. आणि तेल लावल्यानंतर तर खूपच दिसेल. पण आता काल जेव्हा mehandi लावलेली होती, mehandi धुतली तेव्हा तेल लावलेलं होतं, भरपूर लावलं. आणि आता केस धुतले तर त्याच्यामुळे थोडंसं आहे, 1-2 दिवस थांबल्यानंतर परत तेल लावावंच लागणार आहे. काही केस असतात की समजा आता उद्या धुवायचे किंवा धुवायचे तर धुवायचे, धुण्याच्या अगोदर 1-1.5 तास अगोदर तेल लावलं तरी पण ते जे केस आहे ते चांगले राहतात. पण जे कर्ली हेअर आहे ते केस धुतल्यानंतर तेल लावावंच लागतं, नाहीतर ते पूर्ण फुगून जातात, हे असे खूप मोठे होतात. आता तरी माझे खूप कमी झाले, अगोदर तर असे एवढे मोठे व्हायचे आणि त्याच्यामुळे तेल लावावंच लागतं. तर या पद्धतीने तुम्ही एकदा mehandi लावून पहा. आणि व्हिडिओ जर हा आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये पण सांगा तुम्ही की तुम्ही जी mehandi भिजवता त्याच्यामध्ये काय काय ॲड करता. तर कमेंटमध्ये सांगितल्यानंतर ते इतर ज्या मेंबर आहेत आपल्या त्या पण सहज त्यांना पण माहिती होऊन जातं की नाही हे ॲड करावं लागतं. तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.